दिन आहे उद्या, त्याचं औचित्य साधून आज आपल्या पाटबंधारे विभागामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
हो हो.
आपण रक्तदान केलेले आहे, काय सांगा?
मी अं, म्हणजे अं, कसं स सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे हे रक्तदान आहे. एखाद्या एमर्जन्सी रुग्णांचा आपण जीव वाचवू शकतो. त्यांना आपण बाकी काही गोष्टीचं दान नाही तर नाही, म्हणजे अं, म्हणजे काय त्यांना मदत नाही, पण आपल्याकडे जे आहे ते आपण रक्त त्यांना देऊन त्यांचा जीव वाचवून घेऊ शकतो. म्हणून मी आज माझ्या मी इथं रक्तदान केलेले आहे. तुम्ही पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही म्हणजे तुमचं रक्तदान करा. आणि काही काही जणांना असा गैरसमज आहे की बा सगळंच रक्त काढून घेतात की काय, मग कसं होईल आमचं, काय नाही. तसं काही नाही. इथं सगळे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, सगळी व्यवस्था आहे, सगळी सिरियस म्हणजे नवीन वापरत आहेत आणि प्रत्येकाचं वेट, एच बी टेस्ट करूनच रक्त काढत आहेत. असे कोणी येऊन अशी सुई लावून रक्त काढून घेत नाहीत. त्यामुळे तुम्ही असं मनात कोणताही गैरसमज न ठेवता प्रत्येकाने या आणि रक्तदान करा.
आज किती वेळ आहे?
मी आता ही चौथी वेळ आहे माझी.
जास्तीत जास्त महिलांनी अ, रक्तदान केलं पाहिजे यासाठी त्यांना आवाहन काय करावं?
हो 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 या तुम्ही वेळातला वेळ काढा आणि रक्तदान करा. मी इतकं सांगू इच्छिते.